पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारतात एका नवीन युगाची सुरुवात झाली आणि आज दोन हजार चोवीस मध्ये आपण या गौरवशाली इतिहासाचे सत्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहोत. एवढ्या वर्षात आपण अनेक बदल घडवले. भारताला एक विकसित देश म्हणून जगभरात ओळख मिळवून दिली. मात्र वर्ष निघून जाता जाता आपण इतिहास तर विसरत नाही ना चाललोय? चला तर मग भारताच्या याच वैभवशाली वाटचालीवर एक नजर फिरवूया.
भारत एक वैभवशाली राष्ट्र, मात्र याला नजर लागली ती परकीय सत्तांची. एकदा नाही तर अनेक वेळा मुघलांनी, पोर्तुगीजांनी, इंग्रजांनी भारताला लुबाडून नेलं. मात्र देशाला मातेचा दर्जा देणारे लाखो जण भारतमातेचे रक्षण करण्यासाठी वेळोवेळी शस्त्र घेऊन उभे राहिले. परकीय सत्तेला हद्दपार करण्यासाठी अठराशे सत्तावन्न पासून क्रांतीचा यज्ञकुंडच पेटवलं गेलं. पुढे महात्मा गांधींच्या अहिंसक मार्गावरून चालत आणि भगतसिंगांप्रमाणे अनेकांच्या शौर्याचा पराक्रम अनुभवत आपण हे स्वातंत्र्य मिळवलं. मात्र आज अनेक वर्षानंतर आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा अर्थ देखील ठाऊक नाही. भारत एक मागासलेला देश आहे, इथे प्रगती होऊच शकत नाही असं म्हणत आपल्यापैकीच काही जण देशाला नावं ठेवतायत. पण स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून आपण किती भाग्यवान आहोत माहिती आहे का? आज आपल्यावर कुणीही सत्ता गाजवत नाहीये. आपण आपल्याला हवी असलेली भाषा बोलतो, मर्जीप्रमाणे कपडे घालतो, हिंडतो, फिरतो. एवढंच नाही तर आपल्यावर कोण राज्य करेल हे देखील भारतीय नागरिक म्हणून आपणच ठरवतो.
स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर आपला देश प्रत्येक क्षेत्रात प्रगती करत आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी आणि शिक्षण क्षेत्रात केलेल्या प्रगतीची एक भली मोठी शृंखला आपल्याला उन्नतीच्या मार्गावर नेत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जगभरात इतर कुणाजवळही नसलेली ताकद भारताजवळ आहे. कोणती? तर युवा पिढी. आपली हीच तरुण पिढी आजच्या भारताची खरी शक्ती आहे.
भारताच्या अर्थव्यवस्थेने तर सध्या कमालीचा जोर पकडलाय. आपण जर का अशीच प्रगती करत राहिलो तर कैक वर्षापूर्वी निघणारा सोन्याचा धूर देखील आता पुन्हा निघू शकतो. उद्योग क्षेत्रात होत असलेल्या नवनवीन सुधारणा आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आपला देश जागतिक स्तरावर नवीन मानके प्रस्थापित करतोय. आत्मनिर्भर बनत केवळ आर्थिक लाभ कसा कमवता येईल याकडे न बघता देशाप्रती कसं योगदान देता येईल यावरही विचार करूया. सरकारला कर भरायची वेळ आली की आपण हमखास नाकं मुरडतो, बरोबर ना? सरकारला पैसे देण्यापेक्षा आपले उत्पन्न कसे लपवता येईल याचाच विचार आपल्याकडे अधिक केला जातो. अर्थसंकल्प जाहीर होताना कर मर्यादा वाढली का, जेणेकरून मला कर भरावा लागणार नाही याकडेच आपलं लक्ष असतं.
सत्याहत्तर वर्षानंतर देखील भारताला क्रांतीची गरज आहे. पण आज स्वतंत्र देवतेला प्राणांची आहुती नकोय, तर मानसिक बदल पाहिजे.
भारतात स्वच्छतेचं महत्व नाही असं म्हणण्यापेक्षा मी माझ्या घरातला कचरा बाहेर टाकणार नाही असा विचार केला तर? किंवा भारत महिलांसाठी सुरक्षित देश नाही असं म्हणण्यापेक्षा मी माझ्या आजूबाजूला वावरणाऱ्या महिलांना आदर देतो का असा प्रश्न स्वतःलाच विचारला तर? एकंदरीत काय तर इतर लोक काय करू शकतात हे सांगण्यापेक्षा आपण काय करू शकतो याचा विचार केला तर नक्कीच बदल घडून येतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण देशाचे देणे लागतो. चला तर मग आजच्या दिवशी सगळ्यांनी मिळून संकल्प घेऊया, स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करूया, आपण भारतासाठी कसे योगदान देऊ शकतो याचा विचार करूया आणि आपल्या देशाच्या उज्ज्वल भवितव्यात योगदान देऊया.
Navi Arthkranti च्या माध्यमातून आम्ही नव्या उद्योजकांना सक्षम बनवतोय. त्यांना योग्य मार्गदर्शन देऊन त्यांच्या उद्योगाच्या विकासासाठी आवश्यक साधने उपलब्ध करून देतोय. कारण पंधरा ऑगस्ट फक्त देशाच्या स्वातंत्र्याचा दिवस नाही, तर उद्योगाच्या स्वातंत्र्याचा, आर्थिक उन्नतीचा आणि नव्या विचारांचा देखील आहे. आपले प्रत्येक यशस्वी पाऊल देशाच्या उज्ज्वल भवितव्याच्या दिशेने पडणारे पाऊल आहे. समस्त देशवासियांना Navi Arthkranti कडून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद.